बातमी, पाकिस्तानची आता खैर नाही, कारण पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या राफेलमध्ये ब्राह्मोस एनजी क्षेपणास्त्र बसवलं जाणार आहे. त्यामुळे राफेलची मारक क्षमता आणखी वाढणार आहे. ब्राह्मोस एनजी क्षेपणास्त्र वजनानं हलकं, वेगवान आणि तितकंच घातक आहे. ब्राह्मोस एनजी क्षेपणास्त्र हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरून डागता येणार आहे. त्यामुळे पाकिस्तानला आता धडकी भरली आहे. बघा, पाकिस्तान पाकिस्तानला धडकी भरवणाऱ्या ब्राह्मोस एनजीचं वैशिष्ट्य, लांबी सहा मीटर आणि व्यास पन्नास सेंटीमीटर असेल तर एक पॉईंट तीन एव टन एवढं वजन, चार चार हजार एकशे सत्तर किलोमीटर प्रति तास हा वेग आहे ब्राह्मोस एनजीचा. तर दोनशे नव्वद किलोमीटर ही ब्राह्मोसची रेंज आहे. हवा, जमीन, समुद्र आणि पाणबुडीवरून डागता येण्याची क्षमता आहे. तर ब्राह्मोस एनजीची वैशिष्ट्य काय आहेत ते आपण बघतोय. ब्राह्मोस एनजीमुळे ताकद भारताची मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे पाकिस्तानला धडकी भरली. तर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं भारतासोबत मोठा लष्करी करार केलाय. या करारानुसार अकराशे कोटींची शस्त्र अमेरिका भारताला देते. हा करार इंडो पॅसिफिक समुद्री क्षेत्राच्या संरक्षण सहकार्याचा भाग आहे. या करारामुळे भारताची समुद्र क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर भारताची ताकद वाढवतानाच आता आणखी एक बातमी पुढे येते, ती म्हणजे या हल्ल्यानंतर भारतावर सायबर हल्ल्याचा धोका निर्माण झालाय. भारतावर दहा लाखाहून अधिक वेळा सायबर हल्ले करण्यात आलेत. पाकिस्तानसह अन्य देशांमधून भारतीय वेबसाईट आणि पोर्टल्सना लक्ष्य करण्यात आले. यातील अनेक हॅकिंग गटांनी इस्लामिक गट असल्याचा दावा केलाय. हे सायबर युद्ध असू शकतं अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे. या सगळ्या बातम्यांमध्येच बाबा वेंगाची भविष्यवाणी चर्चेत आहे. भारत पाकिस्तान युद्ध होणार आणि पाकिस्तान बेचिराख होणार अशी भविष्यवाणी बाबा वेंगानं केली. युद्ध करून भारत इस्लामाबादवर कब्जा मिळवणार असल्याचा दावा केलाय. खरंच बाबा वेंगानं अशी भविष्यवाणी केली आहे का, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया.
युद्ध झाल्यास पाकिस्तान होणार बेचिराख. पाकिस्तानच्या इस्लामाबादवर भारताचा कब्जा. बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरणार. भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास पाकिस्तान उद्ध्वस्त होणार आणि भारत पाकिस्तानातील इस्लामाबादवर कब्जा मिळवणार असल्याची भविष्यवाणी बाबा वेंगानं केली आहे. आतापर्यंत बाबा वेंगानं केलेल्या अनेक भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे या दाव्यानं आता युद्ध होणार असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. बाबा वेंगानं काय भविष्यवाणी केली आहे आणि मेसेज नेमका काय व्हायरल होतोय पाहूयात. दोन हजार पंचवीस साली भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होणार. भारत जगाच्या नकाशावरून पाकिस्तानला पुसून टाकेल. पाकिस्तानला उद्ध्वस्त करून इस्लामाबाद भारत ताब्यात घेईल. हा मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. त्यामुळे खरंच बाबा वेंगानं ही भविष्यवाणी केली आहे का, याची सत्यता जाणून घेण्याचा आमच्या व्हायरल सत्य टीमनं प्रयत्न केला. त्याआधी बाबा वेंगानं केलेल्या कोणत्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत ते देखील पाहूयात. दुसरं महायुद्ध, सोव्हिएत युनियनचं विघटन, एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रिन्सेस डायना यांचा मृत्यू, दोन हजार चारची सुनामी, अमेरिकेतील नाईन इलेव्हन हल्ला, कोविड नाईन्टीन महामारी. बाबा वेंगानं या केलेल्या भविष्यवाणी खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्धावर खरंच बाबा वेंगानं भविष्यवाणी केली आहे का? अनेक भाकीतं खरी ठरल्यानं आता जर बाबा वेंगानं युद्धाचं भाकीत केलं असेल तर टेन्शन वाढणार आहे. मात्र पाकिस्तानला नेस्तनाबूत करून इस्लामाबादवर कब्जा करणार असेल तर भारतासाठी मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. भारत पाकिस्तान युद्धाबाबत वेंगानं भविष्यवाणी केलेली नाही. युद्धात पाकिस्तान बेचिराख होण्याचा कुठेही उल्लेख नाही.
दोन हजार पंचवीस सालाच्या भविष्यवाणीत युरोपमधल्या संघर्षाचा उल्लेख आहे. युरोपात संघर्ष आणि मानवी सभ्यतेच्या अंताची सुरुवात असा उल्लेख आहे. सध्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. भारताच्या प्रत्युत्तराच्या कारवाईमुळे संपूर्ण पाकिस्तान भीतीनं थरथर कापतोय. त्यातच काहींनी बाबा वेंगानं भविष्यवाणी केल्याचा दावा केलाय. मात्र आमच्या पडताळणीत भारत पाकिस्तान युद्धावर वेंगानं भविष्यवाणी केली नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
यानंतर बघूयात बिलावल भुट्टो नेमकं काय म्हणतात. पाकिस्ताननं दहशतवादाला खतपाणी घातल्याचं ते मान्य करतायत. पाकिस्तानला दहशतवादाचा त्रास देखील सहन करावा लागल्याचं ते म्हणाले. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बिलावल भुट्टोंनी हे वक्तव्य केलंय.
Uh, and as a result of this, we have suffered. Pakistan has suffered. Uh, we've uh, we've gone through wave after wave of extremism. We went through the Islamization, militarization uh, of our society. So as far as uh, Pakistan's history is concerned, uh, it is history. Uh, it is not something that we partake in today. It is true that it's part, it is an unfortunate part uh, of our history. We're not alone in this history. Uh, when, for example, in the first Afghan war, uh, the Pakistani state and the Pakistani dictatorship at the time uh, funded and supported and, you know, in every way possible, the, the Mujahideen to take on the communists.
तर दहशतवादाला खतपाणी घातल्याचं पाकिस्तान मान्य करत असतानाच पाकिस्तानची पळताभुई थोडी झाली. भारताच्या हल्ल्यामुळे घाबरलेला पाकिस्तान संपूर्ण जगासमोर मदतीची भीक मागतोय. पाकिस्ताननं मुस्लिम देशांपुढे मदतीसाठी हात पसरलेत. पाकिस्तान मुस्लिम देशांचा गट असलेल्या ओ आय सीच्या दारात शांततेसाठी विनवणी करतंय. भारताच्या कृती दक्षिण आशियातील शांतता आणि स्थैर्यासाठी गंभीर धोका असल्याचा कांगावा पाकिस्तान करतंय. यानंतर बातम्या वर्ल्ड फिफ्टी. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा प्राथमिक तपास अहवाल एन I एकडून तयार केलाय. लष्कर ए तोयबा I S I लष्करानं कट रचला असं एन I एच्या तपासात समोर आलंय. तसंच दहशतवाद्यांनी बेताब व्हॅलीमध्ये शस्त्र लपवली होती असंही तपासात उघड झालंय. केंद्र सरकार लवकरच पाकिस्तानबरोबरची पोस्टल सेवा थांबवण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानला कडक संदेश देणं आणि त्यांच्यावर दबाव वाढवणं हा यामागे मुख्य उद्देश आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पुलवामा हल्ल्यानंतरही भारतानं पाकिस्तानसोबत डाक सेवा थांबवली होती.
भारतानं दहशतवाद्यांवर कारवाई करावी, मात्र प्रादेशिक युद्ध सुरू करू नये, असा सल्ला अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हॅन्स यांनी दिलाय. पाकिस्तानच्या भूमीवरून कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पाकिस्तान भारताला सहकार्य करेल, अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं भारतासोबत मोठा लष्करी करार केलाय. या करारानुसार अकराशे कोटींची शस्त्र अमेरिका भारताला देणार आहे. हा करार इंडो पॅसिफिक समुद्री क्षेत्राच्या संरक्षण सहकार्याचा भाग आहे. या करारामुळे भारताची समुद्र क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी पुन्हा एकदा भारताला धमकी दिली. टिल्ला फील्ड फायरिंग रेंज इथे पाकिस्तानी लष्कराच्या युद्ध सरावादरम्यान त्यांनी टँकवर चढून भारताविरोधात आक्रमक वक्तव्य केलीत. भारतानं कुठल्याही प्रकारचा हल्ला केल्यास त्याला पाकिस्तान चोख प्रत्युत्तर देईल, असा इशारा मुनीर यांनी दिलाय. चीननं पाकिस्तानला मदतीचा हात पुढे केलाय. चीनचे राजदूत जियांग जेडोंग यांनी इस्लामाबादमध्ये पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भेट घेतली. त्यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला असूनही चीननं पाकिस्तानला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिले. त्यावरूनच भारत विरुद्ध चीनची रणनीती बदलणार नाही हेच दिसतंय. भारताच्या प्रत्युत्तराच्या भीतीनं पीओकेमधील मदरसे दहा दिवस बंद ठेवण्यात आलेत. पीओकेमध्ये एक हजाराहून अधिक मदरसे आहेत, ते दहा दिवसांसाठी बंद ठेवलेत. यानंतर झटपट हंड्रेड. बडतर्फ I S अधिकारी पूजा खेडकर तब्बल नऊ महिन्यांनी समोर आली. यावेळी तिनं आपल्यावरील सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हटलंय. पूजा खेडकर आज दिल्ली क्राईम ब्रांच समोर चौकशीसाठी हजर झाली. त्याआधी तिनं सर्व आरोप फेटाळलेत. खोटी कागदपत्र सादर करून नोकरी मिळवल्याप्रकरणी युपीएससीनं तिच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. मंत्री पंकजा मुंडे यांना फोन करून अश्लील वक्तव्य करणाऱ्या आणि मेसेज पाठवणाऱ्याला अटक करण्यात आली. पुण्यातून आरोपी अमोल काळे याला अटक करण्यात आली. तो बीड जिल्ह्यातला असल्याची माहिती महाराष्ट्र सायबर सेलनं भोसरी पोलिसांच्या मदतीनं ही अटक केली आहे. गेल्या काही वर्षांपासून तोट्यात असलेल्या बेस्ट उपक्रमाला उच्च न्यायालयानं नुकताच दिलासा दिलाय. अतिरिक्त बस चालकांकडून वाहक म्हणून काम करून घेण्यास परवानगी दिली. अतिरिक्त बस चालकांकडून वाहक म्हणून काम करून घेण्यास औद्योगिक न्यायालयानं बेस्ट उपक्रमाला मनाई केली होती. हा आदेश न्यायालयानं रद्द केलाय.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं पुण्यात महिलांसाठी फुले सिनेमाच्या मोफत शोचं आयोजन केलं होतं. युवा शक्ती सोशल फाउंडेशन आणि समीर उत्तरकर यांच्या वतीनं हे आयोजन केलेलं. सर्वांपर्यंत महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार पोहोचावेत या उद्देशानं हे आयोजन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये योगा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. नाशिकच्या गोदातीरी गौरी पटांगण इथे योगा महोत्सव पार पडला. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्यासह नाशिकमधील लोकप्रतिनिधी योगा महोत्सवासाठी उपस्थित होते. नागपुरात मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाला सुरुवात झाली. मुख्यमंत्री सचिव कार्यालयामध्ये हा कक्ष उभारला गेला. विदर्भातील अकरा जिल्ह्यातील लोकांना याचा फायदा होणार आहे. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत शासकीय सुट्ट्या वगळून हा कक्ष सुरू राहील. यानंतर एक महत्त्वाची बातमी इथे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार जी भूमिका घेईल त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका शरद पवारांनी मांडली. मात्र या भूमिकेशी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी फारकत घेतली असं दिसतंय. तुम्ही सरकारच्या चुकांनाही समर्थन देणार आहात का असा सवाल राऊतांनी केलाय.
की जे काही पहलगामला झालं, हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे.
आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन करताय. अहो करा, पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. कसलं समर्थन करताय चुकांचं? सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का?
आणि एका बाजूला तुम्ही राजीनामा मागताय.
सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं?
तर या राजकीय बातमीनंतर आत्ताची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय ती दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. मुलासोबत जात असलेल्या एका आईला भरधाव कारनं उडवलं. हा अपघात किती भीषण आहे ते आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय. कारनं दिलेली धडक इतकी जोरदार होती की महिला काही फूट अंतरावर फेकली गेली. काय घडतंय हे कळताच तिचा चार पाच वर्षांचा मुलगा तिच्या मागे धावत गेला आणि तिला वाचवण्यासाठी धावपळ करायला लागला. सीसीटीव्हीमध्ये अपघाताची दृश्य चित्रित झाली आहेत. पोलीस आता त्या आधारे फरार कार चालकाचा शोध घेत आहेत. केरळच्या मलप्पुरममध्ये ही घटना घडली.
या महिला इतकी जोरदार धडक या कारनं दिली की कारचे ब्रेक दाबण्याचा सुद्धा आवाज खूप वेळपर्यंत येतोय. काही क्षणात या चार पाच वर्षाच्या मुलाला हे लक्षात आलं की आपली आई पडली आहे. पुन्हा पहलगाम हल्ल्यासंदर्भातली बातमी. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. त्यातच आता उत्तर प्रदेशमधील गंगा एक्सप्रेसवेवर भारतीय वायुसेना आज ऐतिहासिक चाचणी घेते. थोड्याच वेळात शहाजहापूर येथील गंगा एक्सप्रेसवेवर बांधलेल्या साडेतीन किलोमीटर लांबीच्या हवाई पट्टीवर वायुसेना आपली ताकद दाखवणार आहे. या मोहिमेत वायुसेनेची सर्वात प्रगत लढाऊ आणि वाहतूक विमानं उड्डाण आणि लँडिंग करतील. यात Rafale, Jaguar, Mirage, S U thirty, M K I, MiG twenty nine, M I seventeen आणि व्ही फाईव्ह या हेलिकॉप्टरचा समावेश असेल. ही थेट दृश्य आहेत गंगा एक्सप्रेसवेवरची. थोड्याच वेळात आता या ठिकाणी या उड्डाण आणि लँडिंगला सुरुवात होणार आहे. उत्तर प्रदेशातला हा गंगा एक्सप्रेसवे म्हणजे चौथा असा एक्सप्रेसवे आहे ज्याचा धावपट्टी म्हणून वापर केला जातो.
Of course, it's
गंगा एक्सप्रेस वे हा उत्तर प्रदेशातला असा चौथा एक्सप्रेस वे आहे ज्यावर हवाई पट्टीची सुविधा देण्यात आलेली आहे. पूर्वांचल, बुंदेलखंड आणि आग्रा लखनौ हे तीन एक्सप्रेस वे आहेत ज्यावर या आधीच अशी सुविधा देण्यात आलेली आहे. पण गंगा एक्सप्रेस वेचं वैशिष्ट्य असं की इथे रात्रीच्या वेळेला सुद्धा उड्डाण आणि लँडिंग करता येणार आहे. आपत्कालीन परिस्थिती ज्या वेळेला उद्भवते त्यावेळेला अशा या एक्सप्रेस वेचा धावपट्टी म्हणून वापर केला जातो आणि गंगा गंगा एक्सप्रेस वेचा सुद्धा अशाच परिस्थितीमध्ये वापर केला जाणार आहे. इथे लढाऊ विमानांचं उड्डाण आणि लँडिंग सुद्धा शक्य होणार आहे. त्यामुळे देशाच्या संरक्षणाची ताकद आणखी वाढताना दिसते. आणि आत्ता जी चाचणी इथे होते ती चाचणी भारताच्या संरक्षण क्षमतेत वाढ करणारी, भारताच्या संरक्षण क्षमतेची ताकद दाखवणारी आहे.
जो भी पहला विमान निकला है एम थर्टी टू, उसको देखने के बाद क्या बात आई? दुश्मनों को आज भेज देना चाहिए भारत का पराक्रम शौर्य। आप बताइए।